Dhantoli police ठाणा अंतर्गत एक झोमॅटोला बॉयला लुटण्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. कोण फिर्यादी होते याच्यातले, कोण आरोपी होते, किती मुद्देमाल याच्याकडनं लुटण्यात आला, काय सांगा?
घटना अशी आहे, मिलन मोहन वाघमारे, वय 30 वर्ष, राहणार इंदिरानगर, जात तरोडी, नागपूर. हा झोमॅटोमध्ये नोकरी करणारा मुलगा आहे. त्याची नाईट शिफ्ट होती आणि एक साधारण 30/10/2025ला रात्री 11:50 ते 12:15 वाजेच्या दरम्यान तो आपली डिलिव्हरी दिली त्यांनी त्याच्या बाईकवरून आणि झाशी राणी चौकातून पंचशील चौकाकडे तो जात होता. तर तिथं ते पराग बारच्या बाजूला जे फर्निचरचं दुकान आहे तिथे तो आलेला असताना हे पाठीमागून तीन अज्ञात तीन बाईक स्वार आले आणि त्याला ते बोलले की आम्हाला 100 रुपये दे, आम्हाला दारू प्यायची. पहिले त्याला थांबवलं आणि 100 रुपये मागितले आणि मग हे तिघ जण असल्यामुळे तो बोलला माझ्याजवळ दारू प्यायला पैसे नाहीये. मग सुरुवातीला विरोध केला आणि मग त्यांनी एकाने त्यातल्या चाकू लावला त्याला आणि मग हा घाबरला आणि मग घाबरल्यानंतर बोल तुझ्या पाकिटामध्ये किती पैसे, आणि त्याला तसं पाकिटामध्ये जबरदस्ती हिसकावून मग त्याच्याकडून जवळजवळ 3500 रुपये या तिघांनी मिळून 3500 रुपये त्याच्याकडून काढून घेतले. आणि मग नंतर त्याच्याकडे तो मोबाईल होता, मग मोबाईलमध्ये तुझ्याकडे किती पैसे आणि मग स्कॅनर वापरून एक साधारण 9500 रुपये गुगल पेने त्याच्याकडून काढून घेतलेले आहे आणि वरून त्याला दम दिला, जर कुणाला सांगितले ते तुला मारून टाकू. आणि ते ट्रान्झॅक्शन डिलीट करण्याचा प्रयत्न केला पण त्यांना काय ते जमलं नाही आणि मग ते तिथून निघून गेले. आणि ते तात्काळ तो झोमॅटो बॉय पोलीस स्टेशनला आला. आमच्या नाईट अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याची फिर्याद घेतली, गुन्हा दाखल केला आणि सर्व स्पेशल वरिष्ठांना माहिती दिल्यानंतर तात्काळ 24 तासाच्या आत त्यातील एक आरोपी मयूर पंकज गणवीर, वय 21 वर्ष, राहणार विश्वासनगर, गिट्टी खदान, नागपूर, याला क्राईम टीमने अटक केलेली आहे आणि आज त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केलं. न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. आरोपींनी इतर त्याच्या 2 साथीदारांचे नावं सांगितले. आरोपी हा इतर 2 आरोपी आमची टीम त्याला तात्काळ अटक करतील. इतर हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि धंतोली पोलीस स्टेशनला 465/2025 हा गुन्हा दाखल असून माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनामिका मिर्जापुरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Jadhav हे तपास करीत आहे.